नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता ज्यावेळेस इकडे सौमित्र व अवंतिका ह्या ऋषिकेशच्या घरी जाऊन आलेली असतात त्यावेळेस ऋषिकेशनी त्यांना धमकावून सांगितलेलं असतं की मी जानकीला तिकडे पाठवणार नाही आणि तुमच्या त्या नानांची जी काही दुसरी सून आहे ना ऐश्वर्या, तिलाच नानांना म्हणा तुम्ही तिला बोलवा आणि तिला काय सांगायचं ते सांगा, परंतु मी जानकीला कुठेच पाठवणार नसल्याचं ऋषिकेशनी या सौमित्र व अवंतिकाला सांगितलेलं असतं. दुसरीकडे आता ऋषिकेशनी या सौमित्र व अवंतिकाला या जानकीच्या कपाळी जे काही ह्या ऐश्वर्याने खोटं नाणं लावलेलं असतं ते सुद्धा सर्व सत्य सौमित्र व अवंतिकाच्या कानावर घातलेलं असतं आणि हे सर्व ऐकून ह्या दोघांनाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. ज्यावेळेस इकडे दोघे जण घराच्या बाहेर आलेले असतात त्यावेळेस आता इकडे ऋषिकेशचं जे काही बोलणं असतं, जे काही सत्य असतं ते ह्या मित्र व अवंतिकाला सारखं सारखं सतावत असतं. त्यामुळे इकडे ही जानकी खूप काही टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे सौमित्र व अवंतिकासुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. दोघांनाही वाटत असतं की नेमकं हे काय होऊन बसलंय, केवळ फक्त ऐश्वर्यामुळे आपल्याला हे सर्व ऐकून घ्यावं लागलं असं पण आता सौमित्र व अवंतिका एकमेकांशी बोलत असतात. आता ज्यावेळेस सौमित्र व अवंतिका इकडे निघून जातात त्यावेळेस आता जानकीसुद्धा या ऋषीवर खूप भडकते आणि बोलते की अहो तुमची चूक झाली आज. जो काही ऐश्वर्याचा राग होता तो कशाला सौमित्र व अवंतिकावर काढला, बिचारी त्यांच्या दोघांची काय चूक होती हो. असा कुणाचा राग कुणावर कधीच काढायचा नसतो. समोरच्याची जर त्यामध्ये काही चूक नाहीच आहे मग आपण त्याला ती शिक्षा का भोगायला द्यायची, आणि चूक खरी ऐश्वर्याची होती ना. यामध्ये सौमित्र व अवंतिकाची काही चूक नसल्यामुळे त्यांना इथे येऊन तुम्ही हे बोलणं ऐकून वाईट वाटलं किती असेल हो, असं पण आता इकडे ही जानकी ऋषिकेशला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते. परंतु मित्रांनो ऋषिकेशचा राग खूप अनावर झालेला असतो. त्यावेळेस आता ऋषिकेशसुद्धा जानकीला धमकावून सांगतो की तू मला ते पण सांगू नको, अजिबात तू त्यांची बाजू घेऊ नको जानकी. अगं हे सर्व जे काही झालं ना हे सर्व ह्या रणदिवे कुटुंबामुळे झालं आणि आपल्यावर आज जी काही वेळ येऊन बसली आहे ना ती फक्त ह्या रणदिवे कुटुंबामुळेच येऊन बसली आहे असे पण ऋषिकेश या आपल्या जानकीला सांगत असतो. त्यावेळेस आता ऋषिकेशने आपल्या जानकीला धमकावून सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी पण मी तुला नानांना भेटून देणार नाहीये जानकी. तर जानकी बोलते की नाही ऋषिकेश तुम्ही चुकताय, अहो असं चुकू नका, कारण नानांना मला काहीतरी सांगायचंय, काहीतरी मनातलं बोलायचंय, त्यामुळेच नानांनी सौमित्र व अवंतिकाला इथे आपल्या घरी पाठवलं आणि मला तिकडे घेण्यासाठी त्यांनी नानांना लावलं. मग तुम्ही मला का जाऊन देत नाही नानांना भेटायला? मी नानांना भेटायला जाणार म्हणजे जाणार, नाना माझ्या अगदी वडिलासमान आहे असे पण आता ही जानकी ऋषिकेशला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस सौमित्र व अवंतिका इकडे जानकीच्या घरी नानांनी पाठवलेली असतात याची खबर कुठलीही या ऐश्वर्याला नसते. त्यामुळे ऐश्वर्या खूपच खुश असते. ज्यावेळेस आजी रूममध्ये येऊन या ऐश्वर्याला सर्व काही सत्य सांगतात आणि बोलतात की अगं तुला माहीत आहे का आज काय झालं, आज चक्क नानांना त्या जानकीला भेटायचंय, नानांनी सौमित्र व अवंतिकाला तिच्या घरी तिला बोलवण्यासाठी पाठवलंय. आता ही ऐकून तर ह्या ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. ऐश्वर्या आजीला बोलते की आजी, अहो इतक्या वेळच्या माझ्याशी तुम्ही गप्पा मारताय आणि आत्ता मला हे सांगताय, असं पण ही ऐश्वर्या आता या आजीला बोलते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की काही झालं तरी मी जानकीला ह्या घरात पाऊल ठेवून देणार नाही. इकडे सौमित्र व अवंतिकाचा सुद्धा प्लॅनिंग झालेला असतो की काही जरी झालं तरी जानकीला कुठल्या आणि कुठल्या वेशामध्ये आणायचं आणि या नानांना भेटायचं. आता इकडे या ऐश्वर्याच्या नजरेआड सौमित्र व अवंतिका नानांना भेटण्यासाठी जानकीला घेऊनच येणार असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस ऋषिकेश ह्या सौमित्र व अवंतिकावर इतका काही भडकलेला असतो त्यावेळेसचे सर्व काही क्षण आपल्या सौमित्राच्या डोळ्यासमोर येत असतात. तर अवंतिकासुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. अवंतिका ह्या ऋषिकेशचं सर्व काही सत्य आठवत असते आणि सौमित्राला बोलते की तुम्हाला दादांचं बोलण्याचं खूप वाईट वाटलं असेल ना? तर आता सौमित्र बोलतो की नाही, काही जरी झालं तरी तो माझा भाऊ आहे आणि शेवटी माझा मोठा भाऊ आहे. मोठ्या भावाचं थोडंफार ऐकून घ्यावंच लागतं ना, कारण त्याचा मान त्याला द्यायचा आहे. आपण लहान आहे, लहान्या माणसांनी थोडं ऐकून घेतलं तर काय कमीपणा आहे त्यामध्ये. आणि दादा मला नाही वाटत कुठे चुकला आहे तो, कारण आज त्यांच्यावर जी काही वेळ आलेली आहे ती फक्त या ऐश्वर्यामुळे आलेली आहे. आपल्यावर सुद्धा अशी वेळ आली असती तर आपल्याला सुद्धा असाच राग आला असता ना. आणि जरी पण आपण बाहेर जातो, कष्ट करून खातो, या ऐश्वर्याची काय गरज होती त्या जानकीच्या कपाळाला ते खोटं नाणं लावायची? साहजिकच आहे, कुणाला राग येणारच ना. असं पण आता इकडे हा सौमित्र आपल्या अवंतिकाला सांगत असतो. अगं ह्या सर्व घरातील असलेल्या सर्वांमुळे त्याला खूप काही अपमान सहन करावा लागतो. कुठे काम बघायला गेलं तर कुठे काम मिळत नाही आणि जो काही घरामध्ये पैसा होता तो सगुणाच्या उपचारासाठी खर्च करावा लागला. आणि मला असं वाटतं की ह्याच सर्व गोष्टींची दादांना खूप काही काळजी वाटत आहे, त्यामुळे एवढा भडकला असेल, असं पण आता सौमित्र या आपल्या अवंतिकाला सांगत असतो. ही अवंतिकासुद्धा या सौमित्राला बोलते की अरे मला तर त्या नीच ऐश्वर्याची इतकी काही तळतळ येते ना, तुला सांगते, अशा दोन तीन चांगल्या कानपटामध्ये तिच्या जर लगावले ना ती तर पुन्हा दुसरं काही करायचं पाऊलच उचलणार नाही, तिची हिंमतच होणार नाही. ती काय करते, प्रत्येक वेळेस प्लॅनिंग करते आणि तिचे हे प्लॅनिंग सक्सेस होत जातात. तिला कुणी काही म्हणत नाही, त्याचा जाब विचारत नाही, त्यामुळे ती जास्तच पुढे जायला निघालेली आहे, कुठलंही पाऊल उचलायला निघालेली आहे. कुणाच्या जीवाची पर्वा न करता ती तिचं तिचं करत असते, परंतु त्या गोष्टीचा किती बाकीच्यांना त्रास होतो ती कधी विचार करत नाही. मला असं वाटतं की एकदा तिला याचा सर्वांचा जाब विचारायलाच पाहिजे, असं पण आता इकडे अवंतिका या आपल्या सौमित्राला सांगत असते. ज्यावेळेस इकडे सौमित्र व अवंतिका इकडे ह्या घराच्या बाहेर येत असतात त्यावेळेस जानकीसुद्धा त्यांना भेटण्यासाठी आलेली असते. जानकी बोलते की अगं जाऊ दे अवंतिका, तू एवढं टेन्शन घेऊ नको, कारण अगं घरामध्ये नेहमी शांतता प्रेम जर असलं ना तर अजिबात काहीच होत नाही. घरामध्ये सारखं वाद भांडणे क्लेश ह्या गोष्टी अजिबात घरात असायलाच नको. त्यामुळे काय असतं, घरामधील जी काही सुख शांती लक्ष्मी असते ती घरामध्ये टिकत नाही. त्यामुळे आपण थोडंसं शांतच राहायचं. समोरचा किती जरी भडकला तरी आपण शांतच राहायचं. असं पण आता इकडे जानकी या अवंतिकाला खूप काही गोष्टी सांगत असते. अगदी जानकीचे विचार खूप सुंदर असतात. त्यावेळेस आता जे काही घरामध्ये प्रकार घडलेला असतो त्याबद्दल जानकी ही या अवंतिकाला बोलते की तू हे जे काही इथे घडलं आहे ते कुणालाच सांगणार नाही आहे, कुणाच्या कानावर घालणार नाही आहे, मला तुझ्याकडून तसं वचन हवंय. असं पण आता जानकी या अवंतिकाकडून तसं वचनसुद्धा घेते. बघा, जानकीवर इतकी काही वाईट वेळ आलेली असते तरी जानकीचं मन किती मोठं असतं. जरी पण जो काही प्रकार घडलेला असतो तो कुणाच्याही कानावर जाता कामा नये असं ह्या जानकीचं मत असतं. आणि खरोखर जानकी आपली खूपच चांगली असते. या अवंतिकाला सुद्धा जानकीचे विचार खूप आवडत असतात, कारण अवंतिकाला पण माहीत असतं की खरोखर जानकी वहिनीचे विचार खूप सुंदर आहेत आणि आपण जर जानकी वहिनीच्या विचारानुसार जर वागलो तर खूप मोठा बदल होऊ शकतो. कारण खरोखर वादामुळे काहीच शक्य होत नाही. प्रेमाने ज्या गोष्टी शक्य होतात त्या वादाने कधीच शक्य होत नाही. तर आता इकडे ही अवंतिकासुद्धा ह्या जानकीच्या हातावर हात देते आणि मी कुणालाच वहिनी हे काही सांगणार नाही असं वचन आता आपल्या जानकीला ही अवंतिका देत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता या अवंतिकाने आणि या सौमित्राने जानकीला सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी जानकी वहिनी तू नानांना भेटायला ये म्हणजे येच, कारण नानांना वहिनी तुला खूप मोठं सत्य सांगायचं आहे, ते आम्हाला कळू शकणार नाही, ते तुलाच फक्त कळू शकेल. हे सर्व काही या सौमित्राने आपल्या जानकीला सांगितलेलं असतं आणि जानकीसुद्धा आता नानांना भेटण्यासाठी तयार झालेली असते. आपण काही झालं तरी नानांपर्यंत जायचंच असं पण आता इकडे जानकी आपल्या मनाशी ठरवत असते. परंतु एकीकडे जानकीच्या मनाला वाटत असतं की आता ऋषिकेशने तर आपल्याला या रणदिवे घरामध्ये पुन्हा पायसुद्धा घालायचा सांगितलेला नाहीये. एकीकडे आपल्या नानांची अशी इच्छा आहे की जानकीने मला भेटायला यावं, आता मी नेमका कुठला पर्याय निवडू असा प्रश्नसुद्धा आपल्या जानकीसमोर उभा राहिलेला असतो. एकीकडे आपल्याला सौमित्रने जो काही आपण दीपावलीचा फराळ या गुलाबकडे पाठवलेला असतो त्या फराळाची शपथ या सौमित्रने जानकीला घातलेली असते. त्यामुळे काही झालं वहिनी तरी तुला नानांना भेटण्यासाठी यावंच लागेल ही शपथसुद्धा आता जानकीच्या डोळ्यासमोर असते. त्यानंतर आता इकडे ज्यावेळेस इकडे जानकी ही या सौमित्र व अवंतिकाला सांगितलेलं असतं की मी ज्यावेळेस ऋषिकेश ड्युटीवर जातील ना त्यावेळेस नक्कीच मी नानांना भेटण्यासाठी येऊ शकते, फक्त ही गोष्ट तुम्ही कुणाच्या कानावर घालू नका असं सुद्धा जानकीने या सौमित्र व अवंतिकाला सांगितलेलं असतं. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ऐश्वर्याला तर आजीकडून कळलेलं असतं की आता जानकी वहिनी ही नानांना भेटण्यासाठी येणार, त्यामुळे ऐश्वर्याची जीवाची खूपच घालमेल होत असते. काही जरी झालं तरी त्या जानकी वहिनीला पुन्हा ह्या घरात पाऊल ठेवून द्यायचा नाही असा निर्णय ह्या ऐश्वर्याचा झालेला असतो. आणि आता ठरलेल्याप्रमाणे आपण आईंना जानकी वहिनींविषयी पुन्हा कसं भडकून द्यायचं, नानांची आज जी काही अवस्था होऊन बसली आहे ती फक्त जानकी वहिनींमुळेच होऊन बसली आहे, हे सर्व सत्य आता ही ऐश्वर्या ह्या सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करत असते, परंतु मित्रांनो इकडे सुमित्राने सुद्धा ही ऐश्वर्या पूर्णपणे ओळखलेली असते. ही ऐश्वर्या किती नीच वृत्तीची बाई आहे आणि ऐश्वर्याच्या मनामध्ये काय पाप आहे हे सर्व आता ह्या सुमित्राने सुद्धा ओळखलेलं असतं. आणि आपली स्वतःची आईसुद्धा ह्या ऐश्वर्याला कसली काय काय मदत करते, कशी हाताशी घालते, कशी पाठीशी घालते हे सुद्धा सर्व ह्या सुमित्राने ओळखलेलं असतं. आता ही ऐश्वर्या खूप काही ह्या सुमित्रासमोर गोडगोड बोलत असते आणि बोलते की अहो, ज्या बाईने आपल्या घराची पूर्णपणे रांगोळी राख करून टाकली आहे अशा बाईला घरामध्ये तुम्ही पुन्हा येऊन कसं देणार, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या सुमित्राला सांगत असते. त्याचवेळेस सुमित्रा बोलते की बाद झालं ऐश्वर्या तुझं, अगं तू आत्तापर्यंत फक्त कान भरण्याचंच काम केलं, तुला काय वाटलं की आम्हाला काही कळत नाही? अगं आम्ही सुद्धा तितकेच हुशार आहोत. तू समोरच्याला खूप काही कचरा समजते आणि स्वतःला खूप शहाणी समजते, परंतु तुझ्या मनामध्ये जे काही हे डावपेच चालू आहेत ना ते आम्ही कधीच ओळखून बसलो आहे. तर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो आई तसं नाही, मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की आपल्या नानांची अवस्था ह्या जानकी वहिनीमुळेच अशी होऊन बसली, मग तुम्ही तिला पुन्हा घरामध्ये कशी येण्याची परमिशन देणार? तर आता इकडे ही सुमित्रा बोलते की हे बघ, तू जशी ह्या घरची एक सून आहे तशी ती सुद्धा ह्या घरची सून आहे, तिचा सुद्धा ह्या घरावर तेवढाच अधिकार आहे आणि तू कशाला तिच्या सारख्या सारख्या मला लावालाव्या करत असतेस ग, असं पण आता इकडे सुमित्रा ह्या ऐश्वर्याला चांगलीच धमकावते. नंतर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की आई माझा तसा काहीच हेतू नव्हता, अहो खरंच माझ्या मनामध्ये तसं काहीच नव्हतं, तुम्ही कशाला असा गैरसमज करून घेता, असं पण आता ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलत असते. तर सुमित्रा बोलते की ते सांगू नको मला बाजी अजिबात, तुला काय वाटलं की मी तुला काहीच म्हणणार नाही, अगं जानकीची काही चूक नसताना मी तिला घराबाहेर तुझ्या सांगण्यामुळे काढलं आणि तू कशाला माझे कान भरतेस, ते अजिबात चालणार नाही, असं पण आता सुमित्रा जेव्हा या ऐश्वर्याला बोलते त्यावेळेस आता नीच ऐश्वर्या ह्या सुमित्राची हात जोडून माफी मागू लागते आणि बोलते की प्लीज आई माझं चुकलं, मला तुम्हाला सांगायचा तसा हेतूच नव्हता, मला तुम्हाला एवढंच सांगून द्यायचं होतं की आज आपले नाना या जिन्यावरून जे काही पडले ते जानकीमुळे पडले, जानकी वहिनीने त्यांना ढकललं आणि पुन्हा जर जानकी वहिनी नानांसमोर आल्या तर नानांना त्याचा जर काही त्रास झाला तर काय करायचं, मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं आई, माझ्या मनात दुसरा कुठलाच हेतू नव्हता हो आई, असं पण ही नीच ऐश्वर्या ह्या सुमित्रासमोर हात जोडून सुमित्राची माफी मागू लागते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या ऐश्वर्याने ह्या सौमित्राला सुद्धा सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी पी तरी पण मी जानकीला पुन्हा घरात पाऊल ठेवणार नाही, मी अगदी बारकाईने लक्ष ठेवेल. तुम्ही किती जरी या जानकीला घरात आणण्याचा प्रयत्न केला आणि नानांना भेटवण्याचा प्रयत्न केला तरी मी त्या जानकीला घरात येऊन देणार नाही, मी अगदी लक्ष ठेवणार, असं पण आता इकडे ह्या ऐश्वर्याने सौमित्राला सांगितलेलं असतं. त्यामुळे आता इकडे सौमित्र व अवंतिकासुद्धा ठरवतात की जरी पण हिचा प्लॅन आहे ना की घरामध्ये जानकी वहिनीला येऊन द्यायचं नाही. तर आता इकडे ही अवंतिका खूप या ऐश्वर्यावर भडकते आणि बोलते की काय गं, तू ह्याच हाताने ह्या आपल्या जानकी वहिनींना बाहेर काढलं होतं ना, आता बघ तुझा हाच हात धरून नाही तुला आईंनी घराबाहेर काढलं आणि सर्व सत्य आईंच्या समोर आलं तर नावाची मी अवंतिका रणदिवे नाही, असं पण आता ह्या अवंतिकाने ह्या सुम ऐश्वर्याला चांगलंच धमकावलेलं असतं. त्यानंतर मित्रांनो आता सौमित्र व अवंतिकाने एक प्लॅनिंग केलेला असतो. आता ह्या जानकीला एका मुलीच्या ड्रेसमध्ये ह्या सौमित्र व अवंतिकाने इकडे ह्या नानांना भेटण्यासाठी बोलावून घेतलेलं असतं आणि जानकीसुद्धा अगदी एक छान प्रकारचे मुलीचा ड्रेस घालून या रणदिवे कुटुंबाच्या तिथे आलेली असते. आणि ज्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या रूममध्ये असते त्यावेळेस आता सौमित्र दरवाजा उघडतो, तर आता इकडे सुमित्रासुद्धा समोर असते. त्यावेळेस आता जानकी आपल्या गळ्यामध्ये पर्स अटकून या डोळ्याला चष्मा लावून इकडे ह्या रणदिव्यांच्या घरामध्ये एंट्री करत असते. आणि आता हे सर्व बघून सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. परंतु आता इकडे या सौमित्राने व अवंतिकाने या सुमित्राच्या मनातली जी काही भीती असते ती घालवलेली असते, त्यामुळे सुमित्रासुद्धा जानकीला नानांना भेटण्यामुळे तयार झालेली असते. आणि तेवढ्यामध्ये आता इकडे रूममध्ये या ऐश्वर्याला सयाजीरावांचा कॉल आलेला असतो आणि सयाजीरावांनी या ऐश्वर्याला अर्जंटली तिकडे माहेरी बोलावून घेतलेलं असतं. आता इकडे ह्या ऋषिकेशला कोल्हापूरला जो काही टेम्पो पोच करायचा असतो सयाजीरावांना ह्या ऐश्वर्याला सांगायचं असतं आणि पुढचे नेमकं काय काय प्लॅनिंग आहे ते सुद्धा सर्व सयाजीरावांना ऐश्वर्याला सांगायचे असतात. त्यामुळे सयाजीरावांनी ऐश्वर्याला आपल्या घरी बोलावून घेतलेलं असतं. आता इकडे ऐश्वर्याच्या डोक्यातच नसतं की आपण जर तिकडे गेलो आणि त्याच वेळामध्ये जानकी जर घरी येऊन गेली तर हे सर्व काही सत्य ह्या ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये मुळीच नसतं. आणि ऐश्वर्या लगेच तयार होऊन इकडे ह्या आपल्या माहेरी जाण्यासाठी निघते आणि तेवढ्यामध्ये आता इकडे जानकीची एंट्री ह्या रणदिवे घरामध्ये होते. आणि ज्यावेळेस आता जानकी घरी येताच इकडे सौमित्र व अवंतिका जानकीला घाईघाई या नानांच्या रूममध्ये घेऊन जातात आणि सर्व काही नाना आता सत्य या जानकीला सांगतात. आता सर्व सत्य ऐकल्यानंतर जानकीला सुद्धा खूप मोठा आनंद झालेला असतो, कारण आज जानकीवर जी काही काम करण्याची वेळ आलेली असते ती आता पूर्णपणे बदलून जाणार असते, कारण नानांनी खूप मोठं गुपित सत्य ह्या जानकीला सांगितलेलं असतं. त्यामुळे जानकी व ऋषिकेश पुन्हा रणदिवे घरामध्ये येणार तर असताच, परंतु सर्व काही प्रॉपर्टी सत्ता जी आहे ती स्वतः नानांनी ऋषिकेश जानकीच्या नावावर जी काही केलेली असते त्याचे सर्व पेपर्स या देवाऱ्याच्या कप्प्यामध्ये नानांनी ठेवले असल्याचं सत्य आता जानकीला नाना सांगतात. त्यामुळे आता कुणी जरी काय ऐश्वर्या काय सयाजीराव जरी रणदिवे घरात अवतरला तरीसुद्धा जानकी व ऋषिकेशला कुणी हात लावणार नसतं. त्याच वेळेस हे सर्व सत्य ऐकताच इकडे जानकीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात, कारण खरोखर नाना ते नानाच असतात.
आपले जे वडील आत्तापर्यंत आपण त्यांना वडिलांची जी मायाप्रेम दिलं त्याचीच खरोखर नानांनी जाण राखलेली असते आणि हे सर्व सत्य जानकीला सांगितल्यामुळे इकडे सौमित्र व अवंतिकाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि सुमित्रासुद्धा तिथेच असते. जे काही सत्य सर्व डोळ्यासमोर येतं तेव्हा सुमित्राचे सुद्धा चांगलेच डोळे उघडलेले असतात आणि सुमित्रासुद्धा जानकीची आपल्या हात जोडून माफी मागत असते, नानांची सुद्धा हात जोडून माफी मागत असते आणि बोलते की नाना मी चुकले, मला माफ करा. असं पण आता इकडे ही सुमित्रा ह्या नानांसमोर हात जोडून माफी मागते आणि दुसरीकडे ह्या जानकीची सुद्धा माफी मागत असते. तर मित्रांनो, हा सर्व प्रकार आता जो काही डोळ्यासमोर घडत असतो तो सर्व बघून या अवंतिकाला आणि सौमित्राला खूप आनंद होत असतो. कारण काही जरी झालं तरी सौमित्र व अवंतिकाला जानकी वहिनींना आणि या ऋषिकेशला पुन्हा रणदिवे घरामध्ये मानाने परत आणायचं असतं, वाजत गाजत आणायचं असतं आणि ते तर आता लवकरात लवकर पूर्ण होणार असतं. तर मित्रांनो, हे स्वप्न पूर्ण होणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.